अकरावीला धामणीला शाळेला असताना रामकृष्ण मोरे साहेबांना या खांद्यावरती मी नाचवलेले आहे.
अरे वा.
म्हणजे शहाऐंशी सत्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशीला आपल्या तालुक्याचे आमदार कोण होते तेव्हापासून राजकारणात आहे. अर्ध्या कप बिळीचा पडा अजून कधी खाल्लेला नाही.
हम्म.
आणि इतक्या वर्ष एकनिष्ठेने कार्यकर्ता मी मूळ काँग्रेसचा, पण पवार साहेबांच्या विचाराचा. पवार साहेब हेच दैवत मानून ज्या वेळेपासून साहेब प- आमदार झाले त्यापासून पवार साहेब म्हणून आम्ही साहेबांबरोबर. पवार साहेब हेच आमचे साहेब. आमचे
पण पवार साहेब कधी कधी भाजपला पाठिंबा देतात, कधी कधी वेगवेगळ्या भूमिका घेतात.
भाजपला गरज पडती ते विचारायला येतात. तुम्ही पत्रकार आहेत, त्यांना गरज पडते म्हणून साहेबांकडे विचार सल्ल्याला येतात, पाया पडतात, आम्ही ते आमचे गुरु म्हणतात आणि खोटं बोलतात. आणि ते खोटं बोलण्याची फॅक्टरी आहे.
हम्म.
चार दिवसापूर्वी तिकडं मध्य प्रदेशात सांगितलं सत्तर हजार कोटीचा घोटाळा आहे. पाचव्या दिवशी ते इकडे महाराष्ट्राचं अर्थमंत्रीपद काय त्यांच्यावर भाजपचं घेऊन बसली. भाजप म्हणजे काय, ती फॅक्टरी आहे. आणि हे मीडिया, प्रिंट मीडिया दाखवतात तेच काय दाखवतात, दुसरं काय.
तर आता तालुक्याच बोला, वळसे पाटील एवढे वर्ष मंत्री, तुम्हाला वाटतंय का विकास झाला या तालुक्याचा?
हा हा पवार साहेबांनी दिली ताकद त्यांच्या मागं.
बर.
इथंच ह्याच मार्केट यार्ड मध्ये सांगितलं होतं यांना निवडून द्या, महाराष्ट्राची ताकद मागे लावतो. त्यांनी ताकद लावली आणि तेच आले. कंडक्टर सारखे पैसे गोळा करायचे ना महामंडळाला द्यायचे.
हम्म.
महामंडळ कोणतं आहे? महामंडळ पवार साहेब. त्यांच्याकडनं हे आले. आप हे वाढफे आहेत, हे वाढफे खर्च करणारा तो आहे, त्यांच्या ह्याच्यातूनच मिळणार आहे. अहो जे महाराष्ट्राला काय देशाला ज्या माणसाची गरज आहे त्याच्या पुढं काय. आणि काही थोड्या गोष्टी इकडे तिकडे झाल्या नाही तर लोकसभा कोणाची होती, लोकसभा कोणाची होती? आणि इतका मोठा बदल झाला, शून्यातून दोनशे चाळीस दोनशे पस्तीस पर्यंत गेले, तीस चाळीस जागेचा काय प्रश्न आहे?
तर असं समजूया आपण का समजा वळसे पाटील पुन्हा जर शरद पवारच्या संपर्कात आले, प्रवेश केला तर मग काय तुमचं?
हा हा ते त्यांच्या लेवलचा प्रश्न आहे. आपण छोटे कार्यकर्ते आहोत.
हा,
आता साहेबांच्या डोक्यात काय असतं ते जगाला नाही कळलं तर आपण काय सांगायचं, ते आपण नाही सांगू शकत. आणि हरकत काय, हरकत काय,
वळसे पाटील जर आले परत
हरकत काय?
परत तुमचे ते नेते का
नेते म्हणून काय, आता गेले नेते म्हणून कार्यकर्ते म्हणून तीन काम करतील.
कार्यकर्ते?
मग आता काय नेते म्हणून गेले ते. अहो अख्ख्या महाराष्ट्राची ताकद त्यांच्या मग साहेबांनी लावली ना, अर्थ खात्यापासून काय नाही दिलं, विधानसभेचा अध्यक्ष हेडमास्तर बनवलं. आणि परत असं म्हणतात का स्वतःच्या जीवावरती त्यांना मुख्यमंत्री नाही करता आला, तर तुम्ही म्हणता त्यांच्या जीवावर मुख्यमंत्री करता नाही आले. मग तुम्हाला पंचवीस पंचवीस वर्ष मंत्रीपद सगळी दिल्यानंतर आणखी मग तुम्ही पक्षासाठी काय वाढ केली, हा प्रश्न येत नाही का? तुम्ही वाढवायचं होतं ना, त्यांनी ताकद तर दिली तुम्हाला.
कारभार करायला तुम्हाला सांगितलंय, मग तुम्ही वाढवायचा ना पक्ष.
आता इतके दिवस म्हणजे अं, त्यांच्याबद्दल लोक बोलायला घाबरायची, तर आता सर्वसामान्य लोक उघड उघड विरोधात बोलतात.
हा. नाही नाही नाही, हे पहा काय केलंय माहिती का, ज्यांचं योगदान आहे असं कोणी म्हणणार नाही का वळसे पाटलांनी तालुक्यासाठी काही केलं नाही, परंतु घेतलेला निर्णय न पटल्यामुळं सर्वसामान्य जनता पवार साहेबांच्या बरोबर, त्यांच्याबद्दल दुमत नाही. नेतृत्व महाराष्ट्राचं करण्याच्या लायकीचा माणसाने केले त्यांनी,
बर.
पण विषय असा आहे का जो निर्णय झालाय तो मान्य नाही.
तर हे
पवार साहेबांना सोडायला नव्हतं लागत. मला तालुक्याला नाही, सामान्य माणसाला माहिती होतं का हे त्यांचे मानसपुत्र आहे. अहो, वडिलांना सोडल्यानंतर दुःख कोणालाही होणार आहे. आपल्या घरात जरी झालं, घर फुटलं, बाप एक एक मुलगा एक एक दिसले, दुःख तुम्हाला बी होईल, मलाही होईल. आपण माणसं आहोत, भावनिक नाही का आपण? हेच दुःख आहे आमचं. आमचं त्याबद्दल दुमत नाही. साहेबांनी निर्णय घ्यावा. परत ताकद द्यायची का महाराष्ट्राची द्यायची का देशाच्या ता-, ताकद त्यांच्या मागे उभी करायची, साहेबांचं काय निर्णय?
ते
देव माणूस येते, कोणाला बी काही देऊ शकतात. त्यांच्या
देवदत्त निकम भरपूर तयारी करतात.
आज नाही, ती कारखान्याला चेअरमन होते तेव्हापासून करतात करतात
हा. होईल का ते आमदार?
कामं केली त्यांनी, कामं केली, पक्षाच्या माध्यमातून त्यांनी कामं केली, लोकांशी संपर्क आहे.
शरद पवारांनी जर समजा साथ दिली तर?
सामान्यातला माणूस किसनराव बाणखेलेंसारखे सगळ्यांच्या दशक्रिया, पूजा, लग्न, आरश, मित्र, परिवार, राम राम श्याम श्याम आहे. आणि लोकांना हवंय काय? कोणी कोणाकडे जात नाही, काही पक्षाकडनं माग समाजाला आहे, शासनाकडून जे आलेलं आहे. आता समजा आम्ही ग्रामपंचायतचा सरपंच आहे, मग हे म्हणायचं का आम्ही केले? वरून वित्त आयोगाचे पैसे आलेले ते वाटायचे, आम्ही कंडक्टर आहे, हा? आमच्या हातात काय? हे आम्ही नाही करीत, शासन देते ते, फक्त योग्य ठिकाणी वापर करा, ते करून घ्यायचं काम आहे आमचं. हे काम रस्ता आम्ही केला, रस्ता केला नाही तो शासनाचे पैसे आहेत, त्याच्यात काय काय
हम्म. विजन आहे ना, धोरण आहे वळसे पाटलांकडं, असं त्यांचे लोक मानतात जवळचे.
आहे ना. पवार साहेबांनी त्यांना शिकवले, चेले पवार साहेबांचेच, विजन पवार साहेबांचे आहे. आणि देवदत्त निकम साहेबांचं म्हणाल तर ठीक आहे, साहेबांचे चेले आहेत, एकच लिंक आहे ना. सोन्याची तार किती लांबली तर ट-, टन्स तेवढा, चोवीस कॅरेट तर चोवीसच कॅरेट, त्यात काय बदल आहे? यांच्याकडे विजन आहे, त्यांचे चेले आहेत. वीस वर्ष त्यांच्याबरोबर राहून काय शिकले नाहीत का? त्यांनी जे शिकवलं, अहो एकाच पिठाची भाकरी झाली, अर्धी भाकर आत्ता झाली, अर्धी नंतर झाली, भाकरीची चव सारखीच राहणार. करतो तो आहेच आणि सिद्ध बी केले. कारखान्याला देशात एक नंबरला ज्या माणसांनी नेले, मग करतो तो नाही का? ठीक आहे ना, ते गुरु आहेत, हे चेले आहेत, हे मान्य आहे आम्हाला, साहेबांचे चेले आहेत ना, मग तितकंच आहे. तीच सोन्याची तारी फक्त लांबलेली आहे, टन्स तेवढा, चोवीस कॅरेट म्हणजे चोवीस कॅरेट.